संतोष कोरखणकर हांव येता त्या झेडपी इलेक्शनाक हरमल मतदारसंघातून जी महिलांक राखीव म्हाका भाजपची तिकीट दिली गेल्ली आसा ताच्या पयलीं तुम्ही पंच म्हणून या पंचायतीत हरमल पंचायतीन असले आणि काम केलेले आज तुका कित्या खातीर दिसले की झेडपीकच उभी रावची अशी म्हणून माका एक सामा आ, का, काम करपाची आवड असा आणि याच्या पहिली हा पंचायती नसल्या कारणान हांवें बरीचशी अशी सामाजिक कामां केल्ली आसा आणि म्हजे ताका लागून आणि ते महिलां खातीर सीट राखीव जाला म्हणून हांवें ते उबे रावपाचे चिंतले त्याच्या मार्फत म्हाका आनी कितें तरी समाजान महिला खातीर कितें तरी काम करपाची आवड आसा आवड आसा म्हणून खच्या गोष्टींक तू प्रायोरिटी देतली निवडून आली सगळ्यात पहिली जे झेडपी फंड मिळतो तो चारू गावांना हा युटिलायज करतो प्लस महिलां खाती मेन म्हणजे महिलां महिलांसाठी जे सेल्फ हेल्प ग्रुप आमचे त्यांना सशक्तीकरण करत त्यांचे आणि स्कीम आता गरमेंटाच्या थ्रू ती आमच्या आमदारांच्या पुढे हा पवतली दोन्ही आमदारांचं सहकार्य असा आमचे युती असल्या आमचे युतीचे आमदार आमचे मांद्रेचे आमदार माननीय जीतभाई आरोलकर ह्यांचा सपोर्ट आसा आणि पेडणेचे आमदार प्रवीणभाई आर्लेकर ह्यांचा सपोर्ट असा सो so, तुमचे जे काम जी पद्धत असा किंवा तुमचे कार्यकर्ते असतात त्यांचे खंत काम तुमचे पावलेले आमचे काम बरेचसे <भरेश्या> आम्ही काम पूर्ण केलेले असा सगळ्या चारही गावांनी फिरवून सगळे आमचे जे कार्यकर्ते असतात माझे कोण फ्रेंड्स सर्कल असा फ्रेंड्स रिलेटिव्ह असा सगळ्यांनी मिळून हे काम पुढे वेले तुमका तिकीट मिळच्या खातीर तुमच्या मिस्टरांचे काय वावर प्रयत्न <coughs> <coughs> आतापर्यंत तुमचं तुमचे कार्य कसे असा ह्या मतदारसंघात माझा मिस्टर जो असा तो गेली पंचवीस तीस वर्सां राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हच्या हा काम करता त्याच्यात त्याच्याक लागून ते, ते, ते बी जे पी पार्टीचे काम करता म्हणजे गेली पंचवीस तीस वर्सां भारतीय जनता पक्षाचे मांद्रे मतदारसंघात काम करतात मनोहरभाई पर्रीकर आमचे असले माजी मुख्यमंत्री त्यांच्याबरोबर त्यांच्यापासून ते आजपर्यंत जितले कोण वरिष्ठ नेते असले त्यांच्या बरोबर त्यांनी काम केलं त्याला लागून काम हा डिफिकल्ट आमका काम करच्या पुढे आम्ही काम करतली भारतीय जनता पक्षाचे काम करतं आणि लोकांकेन मदत सेवा समाजसेवा करतो हा भाग जो हो, कोस्टल भाग पडता आणि ह्याच्या खात्या तकले का प्रायोरिटी असतात काय कोस्टल भाग असल्या कारणात हरमल कोस्टल भाग असल्या कारणान हांगा बरेचशे प्रोब्लम असा ते हांव प्रोब्लम सॉल्व करपाचे प्रयत्न करतले हांगा आमची हरमल हे परशुराम भूमी म्हणून ओळखली जाता ते आमची परशुराम भूमी टेकडी आहा हा हांव हा तरी झेडपीच्या कर थ्रू प्रयत्न करतले जेणे करून आमच्या गांवांत ट्युरिस्ट अजून येतले की हा बरो स्पॉट असा बरं पळजे टुरिस्टांचे जास्त आकर्षण आकर्षण मोठ्या प्रमाणात जाते तशेंच आमचा जो कोरगाव भाग आहात तो कोस्टल भाग ना पूण थंय जे प्रॉब्लम असतात लोकांक जे हॉर्टीकल्चर हॉर्टिकल्चर ते स्किमी आहात गोव्हर्मेंटा ते लोकां पर्यंत पवतली शेतकरी संबंधी शेती संबंधी स्किमी आहात गव्हर्नमेंटा गौर, ते लोकांपर्यंत पावयतले तसेच जी आम्ही किसान कार्डा केली असतात लोकांकडे किसान कार्ड हा त्याच्या थ्रू जे स्किमी आहात गवरमेंटा तेही हा लोकांपर्यंत पवार प्रयत्न करतले पायेचा मोठ्या प्रमाणात हांगा प्रॉब्लेम असा त्याच्या संदर्भात तुम्ही कशी प आमच्या ह्या भागात एम एल डी प्लांट ऑलरेडी झालं असा म्हणजे पाईपलाईन बसवली असा सगळे हा हा सरकार म्हणजे आमचे जे आमदार असतात त्यांना घेऊन बेगिनातल्या बेगिना पाणी लोकांपर्यंत कसे पावतले त्याचा प्रयत्न प्रयत्न करतले प्लस जे आमचे इंटरनल रस्ते आहात थर पाईपलायन जाई म्हणजे सुधारणा जाई पाईपलाईनची जा ती ओल्ड पाईपलाईन असल्या कारणात पाणी मी कमी स्त्रोत कमी असा पाण्याचं ती पाईपलाईना हा त्यांच्या आमदारांमार्फत पवतं आमदारामार्फत सरकाराकडे पवतले विषय विषया तुम्ही कशा तुम्ही पळता आमच्या ह्या हरमल मतदारसंघात हेल्थाचा जो विषय असा तो खूप असा विषय किती तुयान आता हे असा सेंटर हेल्थ सेंटर असा असं तुयान पण आमचे जे गाव आम्ही केरी पालये हरमल हंगाच्यान तुयान पावता सर आमका अठरा ते वीस किलोमीटरची वाढ असा लागून ला गाडी जर खूपच पेशंटात सिरियस केस असा जर ते प्रायमरी जे ट्रीटमेंट जाय ती त्या आमचे हेल्थ सेंटर असा हरमला जे हेल्थ सेंटर असा ते अपग्रेडेशन हेल्थ मिनिस्टर असा त्यांच्या थ्रू हा सरकाराकडे ते पवतले जेणेकरून रातच्या टायमार सुद्धा हांगा डॉक्टरची सोय ना आमच्या ह्या गावांनी सोय ना त्यांना हांगा जर पूर्ण वेळ सकाळी आणि रात्रीच्या शिफ्टी जर आमका डॉक्टर मेळा जाल्यार एक आमच्या लोकांना थंसर एक मोठा फायदो जातलो ते हा सरकाराकडे पवतले माझा पहिला हे असतो की लो। लोकां खातीर प्रायोरिटी आसतली की जे आमचे हेल्थ सेंटर आसा ते अपग्रेडेशन म्हणून हंगासल्या जे स्पट्सच्या संदर्भात कंडिशन असा स्पोर्ट्साच्या बाबतीत सुद्धा हांगा यूथ खूप असं जांकां संदी मेळूंक जाय फुडें स्पोर्ट्साच्या बाबतीत हांगा ग्रावंड ना आमच्या गांवांत तेचो इशू आसा ग्रावंडाचो इशू असा आणि तो इशू आम्ही सरकाराकडे पावयतले आमदाराच्या थ्रू सरकाराकडे पावयतली म्हाजो जो मिस्टर असा ताका स्पोर्ट्सान खूप आवड असा खुबश्या भुरग्यांक स्पोर्ट्सा खातीर स्पोर्ट्सान अशें हॅल्प केली असा की त्यांच्यानी वयर सरपचे भूग्यांनी लागून स्पोर्ट्साच्या बाबतीत सुद्धा आम्ही प्राधान्य दितली भूग्यां खाती आताचे जे युथ आहात त्यांची संधी यस आज मला भारतीय जनता पक्षाची तिकीट मिळाली असा हरमल संघातून हा झेडपी उमेदवार म्हणून भाजपच्या तिकीटीत उभी राहिले असा माका ही तिकीट दिल्या बद्दल आमचे आदरणीय असे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांचे आभारी तशेंच आमचे प्रदेशाध्यक्ष आसा दामू नाईक ह्यांचे हांव आभारी असा आमचे दोन्ही खासदार आसात लोकसभेचे श्रीपाद भाऊ आणि राज्यसभेचे श्री सदा सदानंद तानावडे भाई ह्यांचेही हांव आभारी माजी आमदार दयानंद भाई सोपटे यांचे आभारी असा आमचे आताचे युतीचे आमदार जीतभाई आरोलकर ह्यांचेही हांव आभारी भाजपाची मंडळ कमिटी कोर कमिटी हेचे हांव आभारी आसा पेडणेचे आमचे भाजपचे आमदार श्री प्रवीणभाई आर्लेकर ह्यांचे आभारी असा तसेच आमचे कोरगावचे जे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहात त्यांचे हांव आभारी आसा ह्या माझ्या सगळ्या कार्यक्रमांचे हा फॉर्म भरतले मागीर सांचे ऑफिस ओपनिंग आसा त्या सगळ्या कार्यक्रमांना माझ्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी माझ्या हितचिंतकांनी सगळ्यांनी उपस्थित राहण्याची ही माझी त्यांना कळकळून विनंती असा